खूप आमच्याकडनं शुभेच्छा आहेत. आज तुमचा वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. कसं कसं नियोजन असणार आहे वाढदिवसाचं?
आपल्याला काल उद्या सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आपलं ब्लड डोनेशन कॅम्प राहणार आहे दिवसभर आणि केक कापण्याचा कार्यक्रम दिवसभर तिथं राहणार आहे आणि <clears throat> वृक्ष लागवड किंवा अनाथ मुलांना खाऊ वाटप हे आपण करणार आहे दिवसभर.
प्रभाग क्रमांक 7 मधनं उमेदवारी देखील चाललेला आहे.
हो.
कशी तयारी आहे?
आता चालूच आहे तयारी, तर घरोघर फिरतोय आम्ही. सगळ्यांना सगळ्याची इच्छा आहे की बाबा तुम्ही उभा राहावा म्हणून, त्यामुळं आता मित्रपरिवाराच्या इच्छेमुळं खरं तर मी उभा राहायचं मनावर घेतलंय आणि जरी उभा राहिलं तर आपण प्रभागाचा विकास करायचा आहे. त्या प्रभागाकडे एवढं कोणी आतापर्यंत लक्ष दिलं नाही, त्यामुळं त्या प्रभागाकडे लक्ष देऊन पूर्ण जेवढं जेवढं करता येईल, पहिले तर एकतर स्वच्छता असेल तिथली, परत <clears throat> रस्ते लहान लहान आहेत किंवा तिथे रस्तेच नाहीत केलेले, जर केलेले होते ते खांदून ठेवलेत, ड्रेनेज लाईन असेल किंवा काय जे प्रश्न असतात, मला कुठल्या गल्लीतला वार्डातल्या माणसाचा दवाखाना असेल किंवा सुखसुविधा जे मिळणार आहेत सरकारी, ती सगळ्याच लाभ आपण देऊ. म्हणजे सगळ्याच सुखादुःखात पूर्णपणे आपण सहभागी राहणार आहे आणि इथून मागं पण राहिलेलो आहे. सगळ्याला प्रभागात माहिती आहे आपण की बाबा प्रत्येक माणसाच्या अडीअडचणीत आपण उभा असतो.
मामा, तुमचं सामाजिक कार्य फार मोठं आहे इंदापूर शहरात, तुमचा ग्रुप बी फार मोठा आहे आणि तुमच्या प्रभागात आम्ही थोडी पाहणी केली तर फारच उणिवा दिसल्या. ज्या काय उणिवा आहेत, जे काय लोकांचे प्रश्न आहेत, ते तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर सोडवण्याचा प्रयत्न करून लोकांना मदत करणार का?
100%, 100%. मला तर 100% तर प्रभागाचा विकास करण्यासाठीच नगरसेवक व्हायचे किंवा जे प्रतिनिधी व्हायचे. जे आता जे आम्ही काम करतो तर त्यात अडचणी भरपूर येतात. प्रशासकीय किंवा नगरपालिकेचे असेल किंवा काय काम सांगितलं तर नगरपालिका असं ऐकत नाही किंवा कर्मचारी ऐकत नाही. ज्यावेळेस आपण जाईल तर ते काम 100% आपण करून घेणार. आणि मी त्या प्रभाग 7 मध्ये लहानपणापासून लहानाचा मोठा झालेलो आहे, त्यामुळं मला अडीअडचणी तिथल्या माहिती आहेत. एकतर तिथली तरुण पिढ्यांना रोजगार नाही आहे किंवा व्यसनाच्या अधीन गेलेली. पहिलं तर महत्त्वाचं काम मला जी व्यसनातनं अधीन गेलेली किंवा इथनं पुढे जी जाणार आहे ती पोरं त्यातनं बाहेर काढून चांगल्या मार्गाला लावायच्यात. आणि जे जे काही अडचण असेल, प्रभाग म्हणजे माझं घर असल्यागत आहे, माझ्या घरातले असल्यागत आहे सगळी तिथं, मी सगळ्यांना घरातलं समजतो आणि मुलं पण मला सगळ्या घरातली समजते तिथलं. त्यामुळं मी 100% ती त्यातनं सगळ्या अडीअडचणी त्यांना प्रत्येक उभा राहणार ही ग्वाही देतो आपण.
मामा, तुमचं आत्ता सर्वात मोठं कार्य म्हणजे संभाजी महाराजांचा पुतळा अचानक तुम्ही इंदापूर कॉलेजच्या समोर बसवला आणि त्याचे बरेच दिवस राखण केली. कधी बसवला आणि अजून किती दिवस राखण तुम्ही करणार?
आता जवळ बसवलेलं 6 महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत, जवळ 7वा महिना चालू आहे आपला. आणि अजून जोवर त्याची लिगलायझेशन परमिशन मिळत नाही तोपर्यंत आपण त्याला पहारा देणार आहे.
पहारा देण्यासाठी भरपूर कार्यकर्ते तिथं असतात. त्यांच्या काय समस्या असतील त्या तुम्ही सोडवणार?
100%, 100% ते सोडवायसाठी तर आपल्याला आपण हे पाऊल उचललंय ना. हे जे आपले जेवढे मित्र परिवार आहे किंवा जे वार्डातली माणसं आहेत आणि 100% आता महाराजांच्या पुतळ्यापाशी बी प्रभाग 7 मधलीच मुलं माझ्याबरोबर कंटिन्यू असायची. किंवा आम्ही कावड झालं, कावड यात्रा झालं, गणपती झालं, देवी झालं, प्रत्येक सणाला पुढाकार घेऊन तिथं प्रत्येक काम आपण करत असतो. किंवा दवाखाना असतो, बरेचसे दवाखाने तिथली माणसांची दवाखान्याची अडचण असेल, मी माझ्या परीने जेवढं होतं तेवढं आम्ही मित्र परिवार सगळं सगळे जेमतेम गरीब घरातली पोरं आहेत, तिथं जर अडचण आली तर आम्ही वैयक्तिक सगळं आमचा मित्र परिवार गोळा करून त्या माणसाला मदत करतो. इथनं पुढे बी करणार. आणि जेवढ्या सरकारी दवाखान्याच्या सुविधा आहेत किंवा काय अजून सुविधा असतील, घरकुल असेल, काय असेल, तर त्या सगळ्या सोडवण्याचा प्रयत्न 100% करणार. एवढं.
मामा, आपण कोणत्या पक्षातून किंवा कोणत्या पॅनेलकडून उमेदवारी लढत आहात?
आता आम्ही तर सगळं बरेचसे मित्र परिवारच्या पॅनलमधून उभा आहे. तर आमचा पक्षाचा अजून काय निर्णय झाला नाही. 2 दिवसात सगळं कळेल, त्यावेळेस आम्ही सांगितलंच काय असं.
ज्या राजांनी जीवाचं बलिदान सर्व मावळ्यांसाठी दिलेलं आहे, जनतेसाठी दिलेलं आहे, त्याच राजांच्या पुतळ्याचं तुम्हाला आज संरक्षण करण्याची वेळ येते, कुठेतरी प्रशासन कमी पडतंय.
प्रशासन कमीच पडतंय. प्रशासनाला तर म्हणजे आम्ही एवढा फॉलोअप घेऊन सुद्धा प्रशासन कमी पडतंय. आणि दुसरं म्हणजे काय काय माणसं आहेत ना, त्यांची वृत्ती जितकी घाण आहे की त्यांना ती मी पुतळा बसवला हेच योग्य वाटणार, बरोबर? आम्ही पुतळा बसवला काय नावासाठी बसवला नाही. तिथं कॉलेज आहे, I college आहे, I college समोर तिथल्या मुलांना आता जे वाद जातीवाद वाढतोय किंवा ज्या जाती जातीत भांडणं लावली जातात किंवा चाललंय राजकारण चाललंय, फक्त जातीवर चाललंय, आम्हाला ती मोडकळीच काढायचं होतं. आणि आम्ही बसवताना पण ज्यावेळेस बसवला पुतळा तेव्हा 10-12 जण होतो ना, तर प्रत्येक जातीचा एक माणूस त्यावेळेस तिथं पुतळ्याला उभा करताना होता त्या 10 जणात. फक्त काय एका मराठा माणसाने संभाजी महाराज झाले किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर झाले, महात्मा फुले झाले, अण्णाभाऊ साठे झाले, राजमाता जिजाऊ झाल्या किंवा राजमाता अहिल्यादेवी झाल्या, एका एका जातीसाठी काम केलेलं नाही त्यांनी, सगळ्या जातीसाठी काम केलेलं आहे.
तुम्हाला
आणि आम्हाला तीच फक्त आमच्या युवा मंचच्या वतीने किंवा संभाजी महाराज बसावचा अर्थ हेच आहे, इथनं पुढं समाजात ते न्याय निर्माण व्हावा आणि समाज एकत्र राहावं एवढी विनंती आणि त्यासाठी ती केलेली आहे.
तुम्ही नगरसेवक झाल्याच्या नंतर जातीयता नष्ट करण्यासाठी प्रयत्न करणार?
100%. आता तर आमचं कामच ते आहे, म्हणजे जसं कळतंय असं आम्ही कुठल्या जातीसाठी कामच करत नाही. सगळ्या सर्व धर्म समभाव घेऊन आणि सगळ्या जातींना सोबत घेऊन आम्ही काम करत असतो. आणि आतापर्यंत माणसं जोडणं हा धर्म आमच्या युवा मंच वाक्यच आहे की माणसं जोडणे हा आमचा धर्म. आणि आतापर्यंत संभाजी महाराज 60 महिने झाले, आपले 160 दिवस झाले, तर 6 महिन्याच्या वर गेलं सगळं. तर तेवढ्या 6 महिन्यात प्रत्येक जातीचा अक्षरशः मोमेडियन समाजापासून मुसलमान असेल, धनगर असेल, कोळी असेल, माळी असेल, तेली असेल, वडर समाज असेल, भोई, तेली, सगळ्या समाजाची पोरं तिथं पहारा द्यायला रोज झोपायला होती माझ्याबरोबर 6 महिने.
आता सध्याला मुस्लिम आणि हिंदू वाद पेटवण्याचा षडयंत्र चालू आहे, कसं बघताय आपण याच्याकडे?
नाही नाही, ते आम्हाला तर आम्ही संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांचा आदर्श घेतो आणि संभाजी महाराजांना शिवाजी महाराजांना आम्हाला शिकवलं नाही की जातीवाद करायचा. आम्ही त्या संभाजी महाराजांना मानतो, त्यांचे विचार आम्ही अंमलात आणतो, त्याप्रमाणे आम्ही चालतो.
मामा, तुम्ही दर वाढदिवसाला रक्तदान शिबिर घ्या, त्या माध्यमातून तालुक्यात असो बाहेर असो ज्याला रक्त लागेल त्याला तुम्ही मोफत रक्त पुरवता.
हा.
तर यातून बऱ्याच जणांचे जीव वाचलेत. तुम्ही असे किती जणांना रक्त पुरवले?
आतापर्यंत आता तसं तर काय सांगू शकत नाही, पण आता जवळजवळ आपलं उद्याचा 10 तारीख ही म्हणजे 6वं रक्तदान आहे आपलं. आतापर्यंत जवळजवळ आपण एक 2,500 ते 3,000 बॅग आपण संकलन करून एवढ्या वर्षात 3,000पर्यंत संकलन करून आपण दिलेलं आहे. पण जेवढं आणि पहिले इथलं ब्लड बँकेचं काय व्हायचं की पहिली माणसं ब्लड जरी दिलं तर फक्त कन्सेशन 200 रुपये 300 रुपये असं. आपण पूर्ण झिरो, जे जे ऐपत नाही किंवा परिस्थिती नसते त्याला झिरोमध्ये आपण 1 रुपया हे न घेता ब्लड फ्रीमध्ये वर्षभर देतो. आणि असं नाही की बाबा ज्यांनी ब्लड दिलंय, आता पहिली जे ब्लड बँकेची पॉलिसी काय असायची की बाबा ब्लड दिलंय तुम्ही तर तुम्ही दिलंय तर तुमच्या फॅमिलीतल्याच माणसाला फक्त त्या कार्डवरती ब्लड मिळणार. पण आपण तसं न करता जे कोणाला का लागणार का जे रक्त देतंय त्याला वर्षभर ना, मला तर आतापर्यंत मी वैयक्तिक वर्षातनं 4 वेळा रक्तदान करतो. 10-15 वर्ष झाले मी रक्तदान करतो, पण माझ्या घरात एकदा बी रक्त कोणाला बॅग लागली नाही. पण ज्याला लागत नाही त्याला द्यायचा असा उपयोग नाही ना काय. मग आपण ज्याला बी लागतंय मग ते त्यांनी ब्लड दिले असेल आपल्याला किंवा नसेल दिलं, किंवा ते ओळखीचा असो किंवा नसो, त्याला ब्लड द्यायचं काम आपण करतो. आणि ब्लड
शेवटचा प्रश्न मामा, तुम्ही
सध्याला दोन म्हणजे दान जे आहे ते सर्वश्रेष्ठ दान ठरवले होतं, एक रक्तदान आणि दुसरं मतदान.
हा, रक्तदान, मतदान,
तुम्ही कुठल्या दानाला महत्व देता जास्त?
रक्तदानच महत्वाचं आहे आणि मतदान पण तेवढंच महत्वाचं आहे, कारण मतदानामुळं जे आपण आपला हक्क आहे ते दिलेला असतो, त्याच्यानंतर तो जो प्रतिनिधी निवडून जातो तो गोरगरिबाची सेवा करतो. आणि त्यांनी आता त्या सेवा तर राहिलीच, फक्त आता ही इलेक्शन म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनाने बघितलं जातं. आता आमच्यात पण आता मला पण बरोबर जण म्हणते की तुम्ही ह्याच्यात पडू नका, ही घाण आहे बाबा, तुम्ही ह्यात पडू नका, पण हे कोणीतरी उतरून ती साफ तर केलं पाहिजे. ह्याचा अर्थ राजकारण्यांकडे बघण्याचा माणसाचा दृष्टिकोन वेगळा झालेला आहे.
मामा, मला असं विचारायचंय, आता सध्याला इलेक्शन चालू आहे आणि तुमचा वाढदिवस पण आहे, वाढदिवसानिमित्त तुम्ही रक्तदान ठेवलंय आणि इलेक्शन निमित्त तुम्हाला मतदानाची देखील गरज आहे, तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार?
हा. हो ऐक,
रक्तदानाचे आवाहन करणार का मतदानाचे आवाहन?
दोन्ही पण दोन्ही पण दोन्ही पण दोन्ही पण आव्हान करणार. आणि दान आज आता तर महत्वाचं रक्तदानाचं आव्हान आहे पहिल्या सारखं. आणि आता आम्ही जे पळतोय किंवा दिवस रात्र पळतोय, शेवटी मतदानाला पण वाटलं पाहिजे की आपण ह्याला मतदान केलं पाहिजे.
आपली प्रतिमा तेवढी स्वच्छ पाहिजे किंवा आपल्यावर माणसाचा विश्वास पाहिजे की ही आपलं काम करेल किंवा हे आपल्यासाठी उभा राहील. शेवटी प्रश्न मतदान द्यायचा हक्क हा त्यांचा, संविधानाने त्यांना हक्क दिलेला आहे, हा त्यांचा हक्क आहे, ह्या त्यांनी बजावला पाहिजे की बाबा हा उमेदवार आपल्यासाठी योग्य आहे का, हे ते सांगून आपल्याला मतदान करतीलच.
मामा, शेवटचा प्रश्न, तुम्हाला आम्ही आतापर्यंत पाहिले, तुम्ही फार आक्रमक कार्यकर्ते आहात. तुम्ही जर नगरसेवक झाला तर तितक्याच आक्रमकपणे तुम्ही नगरपालिकेत काम करून शहराचा आणि तुमच्या वार्डाचा विकास करणार?
100 100% तेवढ्याच आक्रमकपणे, कारण की जे गोरगरिबाला अडचणी येतात किंवा शासकीय अधिकार असतात ते माणसाला टाळाटाळ करतात, कामं करत नाहीत किंवा किरकोळ बाबी असतात किंवा घनकचऱ्याची गाडी येत नाही किंवा ड्रेनेज कुठं तर लिकेज आहे किंवा पाणी जात नाही, पाणी येत नाही टाइमला, ते शेवटी प्रतिनिधीचं काम असतं. रस्ता असेल काय असेल ते माणूस <clears throat> प्रतिनिधीकडे जाणार, नागरिक असतात प्रतिनिधीकडे निवडून दिलाय म्हणले ते 100% आक्रमकपणे <clears throat> जेवढे तत्परपणे काम करता येईल तेवढे 100% आपण प्रयत्न करणार.